नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राज ठाकरेंना अटक करण्याचा इशारा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान महाराष्ट्र विधानसभेनं नुकतंच जनसुरक्षा कायदा मंजूर केला आहे. यात काही दुरुस्त्या आणि बदल करून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात हा कायदा मंजूर करण्यात आला आहे. विरोधकांनी या कायद्याला मात्र विरोध सुरूच ठेवला आहे. दुसरीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील या कायद्यावर बोलत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलं आहे. आम्हाला फक्त अटक करून दाखवा असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. त्यावर प्रत्युत्तर देत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्बन नक्षलासारखे वागाल तर तुम्हाला देखील अटक होईल, यात कोणालाही सोडलं जाणार नाही. तुम्ही कुठल्या पक्षाचे पक्षाध्यक्ष असाल किंवा नेते असाल त्याला आम्ही मोजत नाही, अशा कडक शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंना सुनावलं आहे. दरम्यान शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रायगडमध्ये हजेरी लावली होती. यावेळी भाषणामध्ये राज ठाकरे यांनी जनसुरक्षा कायद्यावरून सरकारवर जोरदार निशाणा साधला. आम्हाला अर्बन नक्षली म्हणणाऱ्यांनी आधी स्वतःची पात्रता तपासावी, आम्हाला फक्त अटक करून दाखवा असं आव्हान राज ठाकरेंनी सरकारला दिलं होतं. त्यावर नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना खुलं आव्हान देत कडक इशारा दिला आहे. एवढंच नाही तर हा कायदा त्यांच्याकरता बनवलेला नाही. तुम्ही अर्बन नक्षलासारखे वागाल तर तुमची अटक होईल. तुम्ही कोणीही असाल, जे लोक कायद्याच्या विरोधात वागतात त्यांच्यासाठी हा कायदा आहे. आंदोलकांच्या विरोधात हा कायदा नाही. सरकारच्या विरोधात बोलण्याची संपूर्ण मुभा सर्वांना आहे. त्यामुळे कोणाला काय बोलायचं ही ज्याची त्याची इच्छा. तुम्ही काही बोलू शकता, परंतु जर का तुम्ही कायदा मोडला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे.